शाळेत असताना किंवा कॉलेजात असताना तुम्ही प्लँक कॉन्स्टंट, रेडबर्ग कॉन्स्टंट ही नावं नक्कीच ऐकली असताना, पण तुम्हाला माहिती आहे का, एका भारतातील मराठी माणसाच्या नावानं सुद्धा असा एक कॉन्स्टंट आहे. तुम्हाला माहिती आहे का, एक अशी संख्या आहे जिला एका मराठी माणसाचं नाव आहे, ती म्हणजे Kaprekar Constant. आता हा Kaprekar Constant आहे तरी काय आणि हे कापरेकर होते तरी कोण, याबद्दल थोडीशी माहिती या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ. हे आहेत दत्तात्रेय रामचंद्र कापरेकर. यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे पाच डहाणू येथे झाला. यांचा मृत्यू एकोणीसशे शहाऐंशी साली देवळाली येथे झाला. ते व्यवसायानं शिक्षक होते. मनोरंजनात्मक गणितातील योगदानासाठी त्यांची खास ओळख आहे. आता हा Kaprekar Constant आहे तरी काय, त्याबद्दल थोडीशी माहिती. कापरेकर एकोणपन्नासमध्ये एक अशी संख्या शोधून काढली, ती म्हणजे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. अशी कोणतीही चार अंकी संख्या तुम्ही तुमच्या मनात धरा, ज्या संख्येमधील कमीत कमी दोन आकडे वेगवेगळे पाहिजेत. आता त्या संख्येमधील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करा. आता त्या संख्येतील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करा आणि त्या दोघांची वजाबाकी करा. हीच क्रिया तुम्ही सारखी सारखी करत राहिलात, परत परत करत राहिलात तर एक वेळ अशी नक्कीच येणार की तुम्हाला सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर ही संख्या मिळणार म्हणजे मिळणारच. जास्तीत जास्त तुम्हाला सात वेळा करावं लागेल, पण त्यापेक्षा जास्त नाही. त्याच्या अगोदरच तुम्हाला सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर नंबर भेटेल. आता उदाहरणच बघा ना, आता हीच संख्या घ्या सहा हजार एकशे चौऱ्याहत्तरच. आता ह्या संख्येतील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या काय होईल तर सात हजार सहाशे एक्केचाळीस आणि लहानात लहान संख्या काय होईल एक हजार चारशे सदुसष्ट. आणि या दोघांची वजाबाकी केल्यावर काय भेटेल तर सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. आता तुम्हाला वाटतं योग योग आहे, असं होऊ शकतं एखाद्या संख्येच्या बाबतीत. बरं जाऊ द्या. आता दुसरी संख्या बघा. आता मी दुसरी संख्या घेतो सहा हजार तीनशे चोपन्न. आता सहा हजार तीनशे चोपन्न या संख्येतील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या काय तर सहा हजार पाचशे त्रेचाळीस आणि लहानात लहान संख्या तीन हजार चारशे छप्पन्न. आणि या दोघांची वजाबाकी केली असता काय भेटेल तर तीन हजार सत्याऐंशी. आता तीन हजार सत्याऐंशी या संख्येतील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या काय आठ हजार सातशे तीस, लहानात लहान संख्या तीनशे अठ्ठ्याहत्तर आणि दोघांची वजाबाकी दोघांची वजाबाकी येते आठ हजार तीनशे बावन्न. आता आठ हजार तीनशे बावन्न या संख्येतील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आठ हजार पाचशे बत्तीस आणि लहानात लहान संख्या दोन हजार तीनशे अठ्ठावन्न. दोघांची वजाबाकी येईल सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. आला का नाही तेव्हाच नंबर परत? आता हे तर मी तीन वेळाच केलं आहे तरी मला ही संख्या भेटली. आता तुम्हाला वाटत असेल योगायोग असू शकतो. बर, अजून एखादी संख्या मनात धरा, तिच्यापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या तयार करा, लहानात लहान संख्या तयार करा, त्यांची वजाबाकी करून बघा काय येतंय सांगा. बरं, अजून एखादं मी उदाहरण बघतो. आता मी एक अशी संख्या घेतो एक हजार पाचशे नव्वद. आता या संख्येपासून त्या संख्येतील आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या काय होईल तर नऊ हजार पाचशे दहा आणि लहान लहान संख्या एकशे एकोणसाठ आणि या दोघांची वजाबाकी होईल नऊ हजार तीनशे एक्कावन्न. आता नऊ हजार तीनशे एक्कावन्नमधल्या आकड्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या नऊ हजार पाचशे एकतीस आणि लहानात लहान संख्या एक हजार तीनशे एकोणसाठ, या दोघांची वजाबाकी केली असता आठ हजार एकशे बहात्तर. आता हीच क्रिया तुम्ही सारखी करत राहिलात तर एक वेळ अशी नक्की येईल की तुम्हाला सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर ही संख्या भेटणं.